माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर झाला आहे आत्ता चहा पाणी आणि बनवते स्वयंपाक आता. तर तुमचा चहा पाणी झाला का संध्याकाळचा? आता वाजलेले आहे 7:30 आणि बनवते स्वयंपाक. तर बनवल्या ज्वारीच्या भाकरी, शेवग्याची शेंग आणि भात बनवलाय. तर दाखवते तुम्हाला. अजून भांडे घासायचे पडलेत, घर झाडायचं आहे, सगळं काम अजून तसंच राहिले. थोडा आराम केला दुपारी. तर सकाळी लवकर उठावं लागतंय ना 4:30 वाजता, तर मग थोडा दुपारी आराम पण केला पाहिजे मग. तर तब्येत आजी माझी तर आता बरी वाटते जरा. तर 15 दिवस लय तब्येत खराब झाली होती माझी, लय हालत बेकार झाली होती. तर आता मसाला टाकलाय, शेवग्याच्या शेंगा अगोदर शिजून घेतल्या मीठ टाकून, आणि इकडं भात बनवून घेतलाय, ज्वारीच्या भाकरी बनवून घेतल्यात, दाखवते. मध्ये याच्यात ज्वारीच्या भाकरी बनवून घेतल्या मस्त मध्ये अशा. इकडे भात बनवलाय आणि इकडे शेवग्याची शेंग. तर मसाला मस्त असा फ्राय झालाय आता. आता आपल्याला पाहिजे तेवढं आपण पाणी टाकू याच्यामध्ये, जास्त नाही बनवायचं, थोडंच बनवायचं. मस्त कोथिंबीर वगैरे सगळं वाटलंय मस्त मिक्सरमध्ये. पाणी टाकते. अशी शेवग्याची शेंग बनवली मस्त. बस एवढंच बनायचं आपल्याला. आता मस्त आपण उकळी येऊन देऊ आता भाजीला. ह्या शेवग्याच्या शेंग बनवली तर भातावरती झाकण ठेवते. आणि इकडं बनवली मेथीची भाजी आणि भाकरी. मेथी तर एवढी महाग झाली, बापरे बाप, मेथी खाल्ली नाही बरेच दिवस झालं. तर आता मी पहिलं बाजरीची भाकर बनवली एक आणि मेथीची भाजी. तर आता मी खाणार आहे आधी.
आणि नंतर राहिलेलं काम करणार मग. तर गरमागरम मस्त भाकरी बाजरीची आणि मेथीची भाजी. म्हणलं चला एकदा खावा थोडी आणि मग राहिलेलं काम करते मी. आता भांडे वगैरे अजून पडलेत घासायचे. तोपर्यंत कालवण इकडं तयार होत आहे आपलं शेंगाचं. झाकण ठेवावं लागेल थोडंसं. तोपर्यंत मी थोडं जेवण करते. त्याच्यामध्ये आता बाजरीची भाकरी आणि मेथीची भाजी खाते. थोडंसं जेवण, भूक लागली. स्वयंपाक आपल्या वहिनींचा तर नक्की सांगा कमेंटमध्ये आणि व्हिडिओ बघत जा. आवडले तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मेथीची भाकरी, हो सॉरी, मेथीची भाकरी बोलते, मेथीची भाजी आणि बाजरीची भाकरी या खायला तुम्ही. खूप छान लागते भाजी, मस्त झाली, तिखट केली, हिरवी मिरचीमध्ये लसूण टाकून मस्तपैकी मीठ. बरेच दिवस झाले मेथी आणलीच नव्हती, खूप महाग झाली त्याच्यामुळे आणत नाही. तर म्हणलं चला आज इच्छाच झाली खायची, म्हणलं चला मेथी घेऊ. मग सकाळी येता येता घेऊन आले होते. मस्त झाली, छान झाली मेथीची भाजी. तर चला घेते जेवण करून. जेवण म्हणजे थोडासा आपला नाश्ता आहे हा. आवरते सगळं घरातलं काम, जेवण करते. चला मग भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.